नमस्कार, माझं नाव श्रीमयी राजकुमार वसुलकर. मी गेले एक महिना झाले इथे बॅडमिंटन खेळते आहे. मी जस्ट नीट पास आउट आहे आणि मला इथे घेऊन खूप छान फ्रेश वाटते. इथे नवीन टिप्स अँड ट्रिक्स खेळायला शिकायला भेटतात असं छान. आणि श्रीपाद परदेशी सर आणि त्यांचा कोच स्टाफ खूप छान म्हणजे गाईड करतं आणि होप सो की मला ऑलिम्पिक्समध्ये समोर मेडल पण भेटेन याची. इथे येऊन फार हॅपी वाटतं, रिफ्रेश वाटतं आणि मी एन्जॉय करते इथे येऊन. Thank you.
इतर मुलांना काय आवाहन करशील तू?
तुम्ही पण जॉईन करा, तेवढंच एक फिजिकल एक्सरसाइज होते, माइंड फ्रेश होतं आणि मेडिटेशन पण होतं काइंड ऑफ. आपण बिझी राहतो आणि सगळं इथलं ॲम्बियन्स वगैरे खूप छान आहे, तुम्ही एन्जॉय करू शकता.
काय तुझं?
मी सानवी वाळवणकर. मी आता गेले 2-3 महिने झाले मी बॅडमिंटन खेळते आणि मला इथं खूप रिफ्रेश वाटते. मी असं वाटतं की पहिल्यांदा कुठं तर आली आहे आणि असं भारी पण वाटतं आणि माझे बॅडमिंटन पण खूप भारी खेळते मी आता बॅडमिंटनमध्ये.
काय रिझल्ट आला तुझा?
आता मी आधी मला वाटत होतं मी बॅडमिंटन नाही करू शकत, मला होणार नाही, पण मी जेव्हा बॅडमिंटन जॉईन केलं तेव्हा कळलं मला की मी करू शकते. फक्त असं म्हणायचं नाही की आपण नाही करू शकत. तुम्ही पण परदेशी बॅडमिंटन अकॅडमी जॉईन करू शकता.
जिल्हा लेवलला काय तुझा नंबर आला आहे काय?
हां, माझा डिस्ट्रिक्ट सोलापूर बॅडमिंटनमध्ये दुसरा रँक आला आहे आणि माझं पहिलंच ते होतं, पहिल्यांदा वेळ होतं, तरी पण मी दुसरा रँक आणला आहे.